मध्यरात्री घडली एक दिघोरी चौकापाशी अनुसूचित घटना. आशिष हर्षे नामक व्यक्ती हा त्याच्या साळीच्या मित्रांना अनुराग ढोक व मयूर काळे यांना माझ्या साळीला का मारले या कारणावरनं विचारपूस करण्यास गेले असता अनुराग ढोक व मयूर काळे यांनी धारदार शस्त्रांनी त्याच्यावरती वार करून त्याला जखमी करण्यात आले. तसेच त्याच्या मित्रांनी त्यांना यस हॉस्पिटल दिघोरी चौक येथे भरती करण्यात आले. या अनुषंगाने डॉक्टरांनी सक्करदरा पोलिसांना माहिती देण्यात आली. त्यांनी हा प्रकार वाठोडा पोलीस स्टेशन हद्दीत घडल्यामुळे वाठोडा येथील पोलिसांना सांगण्यात आले. यावरून पोलिसांनी मामला दर्ज करून आरोपींना पकडण्यासाठी गस्तीवर असलेल्या पोलिसांना सांगण्यात आले. तसेच सध्या आरोपी फरार असून त्यांचा शोध चालू आहे. आशिष हर्षे यांची तब्येत आता ठीक आहे. पुढील तपास पोलीस स्टेशन वाठोडा करीत आहेत.